तर सखींनो बघू शकता मोदक आपले कसे काचेसारखे चमचम करतायत, वरून मऊसूत आणि आतून एकदम रसरशीत झालेत बरं का. आणि शिवाय हे बिना पिठाचे केलेत, पीठ नव्हतं ह्याला, तर मी कसे केलेत तुम्ही बघू शकता. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो आणि व्हिडिओला लाईक करा. तर मी आधी खोबरं किसून ठेवलेलं आहे, त्याची वरची पार्ट मी काढलेली नाही आहे, तो काळा पोर्शन जो असतो तो मी अजिबात काढलेला नाही आहे, तो तसाच किसला आहे मी त्यामध्ये आणि मला तसंच आवडतं. तर तसं वरचं तुम्ही ते कवर काढूसुद्धा शकता. त्यानंतर मग मी काय केलं, तूप टाकलं, तूप मेल्ट करून घेतलं पॅनमध्ये, सगळीकडे ते पसरवून घेतलं. त्यानंतर खोबरं त्यामध्ये मिक्स करून घेतलं. नंतर आमच्या आपल्या आपल्या आवडीनुसार आपण गूळ वापरायचा आहे. आमची थोडंसं जास्त गोड आवडतं तर मी जास्त गूळ वापरलं. त्यानंतर मी अर्धा चमचा बडीसोप घेतले, भाजून टाकली तर खूपच चांगलं. त्यानंतर मी ते जाड बारीक केलेले असे मीडियम साईजमध्ये कट केलेले ड्रायफ्रूट ह्यामध्ये ॲड करते. नाही टाकले तर काही अडचण नाही, पण असले तर टाका किंवा आवडत नसले तर नका टाकू. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला वेलची पूडसुद्धा घालायची आहे. वेलची पूड घालाच घाला, कारण वेलची पूडने काय होतं, आपल्या मोदकचा जो खरा फ्लेवर आहे ना, टेस्ट आहे ना, ती आपल्याला वेलची पूडमुळेच मिळते. थोडंसं जास्त टाका वेलची पूड. त्यानंतर बघू शकता आपल्या मोदकचं जे सारण आहे ते रेडी आहे. एकदम ड्राय, एकदम ड्राय नाही करायचं, थोडंसं मॉइश्चर ठेवायचं आहे त्याला, जेणेकरून ते आतून रस उतरेल आपल्या मोदक तळल्यानंतर, सॉरी वाफवल्यानंतर. तर मी इथे तांदूळ रात्रभर भिजत घातले होते. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही एक ते दोन तास भिजवले तरी काही अडचण नाही. नंतर मी हे स्वच्छ परत एक दोन वेळा पाण्याने धुवून घेतले, आधीच धुवून घेतले होते, परत धुवून घेतले. त्यानंतर ह्यामध्ये मी एक ते एक कप दूध वापरलं होतं थोडं थोडं करून, आणि त्या दुधातच मी हे वाटून घेतलेलं आहे. तर बघू शकता एकदम पातळ असं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि एकदा परत मिक्स करायचं आहे. त्यामध्ये परत मी एक कप एवढं पाणी टाकले, ते पण थोडं थोडं करून टाकले, कारण की एक ग्लास तांदूळ वापरले होते, त्यासाठी दोन कप, एक कप पाणी आणि एक कप दूध असं दोन कप आपल्याला लिक्विड हे टाकावं लागतं. तर बघू शकता एवढी अशी एवढी पातळ कन्सिस्टन्सी पाहिजे ह्याची आपल्याला. तर तुम्ही एक वेळ नक्की ट्राय करा मैत्रिणींनो, चुकलं तर काही अडचण नाही, परत एकदा शिकायला होईल, पण कायमस्वरूपी मोदक शिकू शकाल. त्यानंतर मी कढई घेतली, त्यामध्ये एक चमचा तूप घातलं, परत ते कढईला सगळीकडनं पसरून घेतलं. त्यानंतर जे वाटलेलं आपलं मिश्रण होतं तांदूळाचं ते सुद्धा ह्यामध्ये ॲड केलं. हळूहळू करून ते आपल्याला हात चालू ठेवायचा आहे, कढईला लागू द्यायचं नाही आहे. असं मी मस्तपैकी असं मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याला कंटिन्यू फिरवायचं काम नाही आहे. त्यानंतर आपल्याला त्याला कव्हर करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. एक पाच ते सात मिनटं आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण हे जे मोदकचं सारण रेडी केलेलं आहे, ह्याच्या आपल्याला छोट्या छोट्या गोळ्या करून घ्यायच्यात. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं. मी जरा मीडियम साईजमध्येच गोळ्या केल्या, जास्त जाड बारीक केलेल्या नाही आहे. आणि त्यानंतर बघू शकता तोपर्यंत आपलं इकडं स हे जे आहे मोदकचं पीठसुद्धा खूप छान वाफवलं गेलेलं आहे. तर हे मी ताटात काढून घेणार आहे आणि ताटात काढून घेतल्यानंतर याचा मस्तपैकी गोळा तयार करायचा आहे.
तर तुम्ही आता गोळा कसा तयार झाला आहे तो पण बघू शकता. आपल्या गोळ्याला अजिबात तेल तूप लावलेलं नाही आहे, तरीही ते ताटाला चिटकलं नाही. तरी बघू शकता तुम्ही की मग ते किती छान शिजलं असेल, थोडंसुद्धा चिटकत नाही बघा ताटाला. आणि याला काही जास्त कष्ट घ्यायची गरज नाही, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. काय आधी आपण पीठ दळून आणायची गरज पडत नाही, जास्त कष्ट घ्यायची गरज पडत नाही. आणि याला राशनचे तांदूळ वापरलेत, दुसरे कोणते तांदूळ घेतलेले नाही, दुसरं काहीसुद्धा मिक्स केलेलं नाही, फक्त राशनच्या तांदूळाचे मोदक आहेत. आणि बघू शकता त्यानंतर काय केलं आहे, अशा छोट्या छोट्या त्याच्या गोळ्या तयार करून घेतल्यात. तुम्हाला मोदक जेवढा मोठा छोटा बनवायचा आहे तुम्ही त्यानुसार गोळ्या, पण ह्याच्यात कसं मीडियम साईजचे मोदक होतात त्यामुळे मी एवढ्या गोळ्या तयार केलेल्या आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, ह्या गोळ्या आहे ना आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे गोळीची, बघू शकता. आणि पातळ एकदम बघू शकता किती पातळ तयार केली आहे मी, जाड अजिबात नाही आहे की तो तोंडात टाकल्या टाकल्या मोदक विरघळला पाहिजे. आणि गोळी त्यामध्ये भरून आपला असं मोदकला कळ्या भरून घ्यायच्यात. मी थोड्या दूर दूर घेतलेल्या आहेत, तुम्ही ह्याच्यापेक्षा जवळ घेतल्यात तेवढ्या कळ्या जास्त पडतील आणि तेवढा मोदक सुंदर दिसेल. तरीसुद्धा तुम्ही बघू शकता आता शेवटी बघा तुम्ही मोड त्या कळ्या एकदम जुटवल्यानंतर बघू शकता किती छान त्याला कळ्या आल्यात मोदकला आणि किती छान मोदक दिसतोय आपला. मीडियम साईजमध्ये, जास्त मोठा पण नाही जास्त छोटा पण नाही. तर बघू शकता तुम्ही असं करून आपल्याला सगळे मोदक बनवून घ्यायचेत. आणि याची एक खासियत आहे मैत्रिणींनो, तुम्ही एकावर एक टाकले जरी एकावर एक फेकले जरी त्याची कळी मोडणार नाही, मोदक फुटणार नाही, काहीच होणार नाही. आता मी तुम्ही बघू शकता इडलीच्या कुकरमध्ये मी हे वाफवून घेणार आहे, पण मी इडलीच्या कुकरमध्ये वेगळ्या वेगळ्या त्याच्या प्लेट्स ठेवणार नाही आहे, मी एकाच प्लेट्समध्ये हे सगळे मोदक वाफवणार आहे. तरीसुद्धा तुम्ही शेवट शेवटी बघा तुम्ही एकसुद्धा मोदक एकमेकांना चिपकणार नाही, फुटणार नाही किंवा त्याच्या कळ्यासुद्धा तुटणार नाही. तर अशा प्रकारे मी सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. हे तुम्हाला व्यवस्थित दिसावं म्हणून एवढा जो पार्ट आहे तो मी थोडासा मोठा घेतला होता. आता बघू शकता त्यानंतर आपल्याला इथं इडलीचं कुकर घेतलं आहे मी आणि सगळ्यात खालचं जे त्याचं आपलं हे आहे स्टँड आहे, त्याचं प्लेट आहे, तर त्या प्लेटवर आपल्याला सगळे मोदक ठेवून घ्यायचे आहेत. पण त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, त्याला केशर चिटकवायचे. तुम्हाला आवडत असलं तर लावा, नसेल आवडत तर काही एवढी अडचण नाही. आणि शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता एक दहा मिनटं वाफवा की किंवा सात मिनटं वाफवलं तरी चालेल. मोदक आपला रेडी आहे. आणि मोदक काढायच्या आधी त्याच्यावर एक दोन चमचा तूप नक्की टाका, तुपाने खूप छान फ्लेवर येतो. आणि बघू शकता किती छान रसरशीत मोदक झालेत मैत्रिणींनो. तर धन्यवाद.